नमस्कार. हे मिक्स उसळ घेतली आहे, त्यामध्ये चणे आहेत, चॉकलेटी चणे, काबुली चना, मटकी, मूग आणि चवळी ह्या भिजत घातले होते. हे रात्रभर भिजत घालून आता ह्याला मोड आणून आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, जिरं, मिरची पावडर आणि मीठ आणि कोथिंबीर हे ह्याच्याबरोबर वाटून घेऊया. हे वाटून झाले आहे. आपण ताटाला तेल लावले आहे, ते ताटामध्ये टाकून घेऊया आणि वरती थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि पावभाजी मसाला टाकून आपण हे वाफवायला ठेवायचं आहे. वाफवायला मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये चाळणी ठेवली आहे आणि त्याच्यात हे ठेवायचं आहे आणि ह्याला एक 10-15 मिनटं आपण वाफ आणून ही कांदा, एक मोठा कांदा, दोन टमाटे, एक टमाटा आहे आणि मी कैरी टाकली आहे. ही 2-3 फोडा कैरीच्या होत्या, ह्या टाकल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये जर थोडेसे जिरे टाकून आपण हे वाटून घेतलं आहे. आता हे आपण कढईमध्ये तेल टाकून आपण जे मिश्रण कांदा आणि टमाट्याचं केलं होतं, आता हे ह्याच्यामध्ये मोठी इलायची आणि तेजपत्ता टाकला आहे. आता हे मिश्रण कांदा आणि टमाट्याचं मिश्रण आपण ह्यात टाकून घेऊया. आता हे चांगलं तेल सुटूपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. एक चमचा मिरची पावडर टाकली आहे. आणि हिंग टाकला आहे. मीठ टाकून घेतलं आहे चवीपुरतं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण त्यामध्ये हे पाणी टाकून त्यावर झाकण ठेवून आपण त्याला तेल सुटायला ठेवूया. आता हे ह्याचा आपण वाफवलेलं काढायचं आहे आणि ह्याला एक शेपमध्ये आपण कापून घ्यायचं आहे. हे कोणताही आपला आवडता शेप असेल ते कापून घ्यायचं आहे त्या मोल्डने. तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तर गोल जरी कापलं, चौकोनी कापलं तरी चालेल. खूप टेस्टी लागली ही रेसिपी. वरती पावभाजी मसाला टाकला आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपण हे जे शेप कापून घेतले होते, मी मच्छीच्या आकाराचे शेप कापून घेतलेत, मच्छी आणि हार्टचे. तर आपण हे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे पाणी उकळी आलं की आपण हे शेप ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा, एवढी छान लागली ही रेसिपी, एकदम मच्छीचीच वाटत होती, कारण कैरीमुळे एक आंबटपणा आलेला होता ग्रेव्हीला आणि एकदम अशी ग्रेव्ही एकदम मच्छी खाल्ल्यासारखीच वाटत होती. तुम्ही एकदा हे करून बघा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती सुंदर दिसतंय आणि तेवढंच खाण्यालाही टेस्टी, कोण समजणार पण नाही की आपण मिक्स उसळपासून बनवलेलं आहे. तर तुम्ही एकदा बनवून बघा. धन्यवाद.